कालची अजितदादांची ओतूरची सभा ही जंगी सभा झाली, कसा प्रतिसाद तुम्हाला वाटला?
खरं तर पहिल्यांदा ह्या जुन्नर तालुक्यामध्ये इतिहासामध्ये दोन सभा, खरं तर मी जसं राजकारण पाहतोय, इलेक्शन पाहतोय, निवडणुका जशा मला कळतात आहे तेव्हापासून ह्या दोन सभा अशा झालेल्या आहेत. एक मागील विधानसभेला जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार अतुल शेठ बेनके यांची फॉर्म भरायला जी सभा झाली होती तशीच सभा काल ओतूर या ठिकाणी विजयी सभा त्या ठिकाणी झालेली आहे. आणि यातूनच विरोधकांची जी चर्चा चालू होती का इथून मागं पवार साहेबांच्या सभेला त्या जी गर्दी होती त्याच्या कैक पटीने गर्दी काल आपण पाहिली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्या ठिकाणी स्वतःहून मतदार त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी आले होते, कार्यकर्ते त्या ठिकाणी लोकांना गोळा करून घेऊन आले होते. मी सर्वांचं खरं तर जुन्नरकरांचं मी धन्यवाद देतो. कालची सभा ही शिवाजीदादा आढळराव पाटील यांची विजयाची सभा होती. तर मी मगाशी तुम्हाला एक महाराजा बाबतीत एक छोटासा पुरावा तुम्हाला दाखवला, म्हणजे त्यांच्या दृष्टिकोनातून, माझ्या दृष्टीकोन खूप मोठा आहे पण त्यांच्या दृष्टिकोन छोटा, कारण त्यांनी त्यांना महत्त्व दिलं नाही त्या गोष्टीला. परंतु तुम्हाला असे असंख्य पुरावे माझ्याकडे आहेत, मी त्या गोष्टी पुराव्यानिशी मी सादर करील कधी मला झालं, पण ते आता वेळ संपलेली आहे, कारण त्यांचं ह्या मतदारसंघामध्ये काही खरं नाही, ते निवडून येणार नाही आहेत, ते 100% पराभूत होणार आहे. आणि महायुतीचा उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील आज कमीत कमी 2-2.5 लाखाच्या पुढं या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये निवडून येणार आहेत. त्यामुळं ज्या वेळेला नंतर वेळ येईल पुन्हा त्यावेळेला नक्कीच मी त्या गोष्टी समोर ठेवेन.
भाऊ, तुम्ही जुन्नरचे विद्यमान नगरसेवक आहात. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी खासदार निधीतून किती निधी आतापर्यंत जुन्नर शहरामध्ये दिलेला आहे?
खरं तर ना तुम्हाला जो तुम्ही प्रश्न विचारला तुम्हाला मी खूप धन्यवाद देतो, कारण जसे 5 वर्ष मागचे 5 वर्ष डॉक्टर अमोल कोल्हे खासदार म्हणून होते त्यावेळेला जुन्नर शहरात तर ते आलेच नाही, आले तरी आहे ना त्यांना वेळ कोणाला देता आला नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जुन्नर शहरामध्ये असलेलं गणेशपेठ तेलीबुद्धार पेठेमध्ये असलेलं श्री शैनेश्वर काळ भैरवनाथाचं मंदिर आहे आणि त्या ठिकाणी आम्ही त्यांच्याकडे मागणी केल्यानंतर ज्यावेळेला आम्हाला त्यांचा निरोप आला, आम्ही त्या ठिकाणी मागणी केली. मागणी केल्यानंतर त्यांनी आम्हाला 10 लाख रुपये त्या ठिकाणी दिले. 25-15 जो शासनाचा हेड त्यातून आम्हाला पैसे दिले त्यांनी, परंतु सरकार बदललं त्या कामावरती ते पैसे पुन्हा थांबवण्यात आले. परंतु नंतरच्या कालखंडामध्ये त्याच्यावरती असलेली जी बंदी होती ती उठवण्यात आली. परंतु ते सगळं झाल्यानंतर ज्या वेळेला त्यांच्या ऑफिसला वारंवार हेलपाटे मारले, त्यांच्या त्या ठिकाणी असलेले PA Tushar Doke यांना वारंवार फोन केले, प्रत्यक्षात जाऊन भेटलो. त्याच्यानंतर डॉक्टर अमोल कोल्हे यांना मी स्वतः फोन केला, त्याच्यानंतर त्यांचे पुण्यातले PA होते त्यांना फोन केला, तेजस जोडगेंना फोन केला, त्याच्यानंतर त्यांचे भाऊ बंधू सागर दादा त्यांना फोन केला, त्यांनी सागर दादा सांगितलं का तुम्ही माझ्याशी संपर्क साधा. वारंवार संपर्क साधले. त्याच्यानंतर फक्त त्यांनी एक पत्र द्यायचं होतं, त्या 25-15मध्ये असले 10 लाख रुपये ते शनी मंदिरासाठी उपयोगाला आले असते, पण एकही रुपया त्यांनी दिला नाही. त्यांना कोणत्याही कामामध्ये रस नव्हता. हे वारंवार आम्ही हेलपाटे मारल्यानंतर आमच्या लक्षात आलं. मी एक काम त्यांच्याकडून फक्त झालं, ते काम असं झालं की पुढेही जुन्नर शहरामध्ये ते 5 वर्षात आले नाही. खरं तर मी मगाशी तुम्हाला एक महाराजा बाबतीत एक छोटासा पुरावा तुम्हाला दाखवला, म्हणजे त्यांच्या दृष्टिकोनातून, माझ्या दृष्टीकोन खूप मोठा आहे पण त्यांच्या दृष्टिकोन छोटा, कारण त्यांनी त्यांना महत्त्व दिलं नाही त्या गोष्टीला. परंतु तुम्हाला असे असंख्य पुरावे माझ्याकडे आहेत, मी त्या गोष्टी पुराव्यानिशी मी सादर करील कधी मला झालं, पण ते आता वेळ संपलेली आहे, कारण त्यांचं ह्या मतदारसंघामध्ये काय खरं नाही, ते निवडून येणार नाही आहेत, ते 100% पराभूत होणार आहे. आणि महायुतीचा उमेदवार शिवायदादा आढळराव पाटील आज कमीत कमी 2-2.5 लाखाच्या पुढं या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये निवडून येणार आहेत. त्यामुळं ज्या वेळेला नंतर वेळ येईल पुन्हा, त्यावेळेला नक्कीच मी त्या गोष्टी समोर ठेवेल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.